उपस्थित आयचे प्रमुख अतिथी मेजर सर रंजित पर्सन सुशांत हरमलकर श्री चंद्रकांत शेटकर एक्स चेअरपर्सन मॅडम शुभांगी वांगणकर प्रिया मिश्रा श्री सुधीर कांदोळकर पाच व्हाईस चेअरपर्सन विराज पडके आशीर्वाद फोर्जकर आनंद भाईरकर केल रगांझा स्वप्नील शिरोडकर विकास कर, कर तसेच आमच्या मदती उपस्थित असा एक शेअरपासून श्री आशिष शिरोडकर तुषार टोपले नायन रघांझा संदीप फळादेकर मॅडम रूपा भक्ता आणि माझ्या उपस्थित इतर नगरसेवक आणि नगरसेविका तसेच ही उपस्थित असलेले सगळे पेरेंट्स टीचर्स स्टुडंट्स पोलीस फायरफोर्स प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळे आमचे आमंत्रित म्युन्सिपाल्टीचे सगळे स्टाफ मेंबर्स आणि माझ्या मोबा नागरिक नागरिकां सुप्रभात आणि सगळ्या सगळ्यां गोड मुखी पद घेतो आज आम्ही मुक्ती दिसाच उगडास करता त्यांना आम्ही त्रेसष्ट वर्षा आधी वसाहतवादी राजवडीतल्या मुक्त जाता कारणीभूत अफाट त्याग आणि अखंड निश्चयाचे चिंतन करपाचो खीर व ऐतिहासिक दीस आमच्या सुटके झुजाऱ्यांच्या धैर्याची आणि एकचाराची याद करून दिता ज्याच्या यत्नाक लागून आमकां एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसश्ट दिसा मुक्तीचो उजवाड मेळ्ळो मुक्ती उपरांत गोयचा प्रवास उल्लेखनीय असा गोयची एक विकसित राज्य म्हणून नामना असा आमच्या गिरेस्थान सांस्कृतिक दायजा खात्री सैनिक सोबित खाती, खाती। आणि फुडारिया पर्यटन उद्योगाखात गोयचे नाव अभिमान घेतात गोयचा एक मुखील भाग म्हणून महपशेच हे उदरगतीत अभिन्न वाटो जन आगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून आमच्या सामूहिक कामगिरीचा अभिमान असा आमच्या शहरात मुळव्या साधन सुविधा नितळस शिक्षण आणि समाज उदरगती प्रगती पळयल्या वेगवेगळ्या वे वाढारात कोयरचा विषय हातीन घेऊन तो चालीक केल्लो नगरपालिकेन बऱ्याच ठिकाणी के्युटिफिकेशन ऑफ द गार्बेज पॉइंट्स टॉयलेट रिपेस मेंटेनन्स तसेच पार्क्स आणि गार्डन यांचे मेंटेनन्स ही त्याची उदाहरणा जन असा आणि ह्या इथून कामगिरीची दखल म्हणून म्हापसा नगरपालिकेक दोन स्टेट अवॉर्ड फावं जी असा स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस याच्या अंतर्गत पहिले जे प्राइस फावा झालेले असा ते बेस्ट अर्बन लोकल बॉडी फॉर क्लिनलीनेस टॉगेट युनिक ट्रान्सफॉर्म अँड सेकंड प्लेस फॉर बेस्ट बेस्ट, बेस्ट तो आर्ट इनिशिएटीव बाय अपर अर्बन लोकल बॉडीज ही दोन फाव असा आणि ती सस्टेन करपाची चालू दवरून आमकां उदरगती भरपाचा प्रयत्न सदांच म्हटी करीत आसतली डिजिटल लायब्ररी जी ओल्ड म्युन्सिपालिटीच्या लोकां खातीर तयार आसा ते एक मी भूषण जन असले इतर डिपार्टमेंट जसे इलेक्ट्रिसिटी पीडब्ल्यूडी डब्ल्यू आर डी आणि हेल्थ विथ द पोलीस डिपार्टमेंट आणि आमदाराच्या मदतीने जे किती उरलेले आमचे प्रोजेक्ट आसात ते पूर्णते खातीर आमचे यत्न सदांच चालू आसतलो तितून रोड कंजेशन पार्किंग इश्यू पार आमचो ध्येय म्हापशाच्या जागृत नागरिकांची सुचवणी तसेच माझी पदाधिकारी माझी वरिष्ठ आणि पालिकेचे पदाधिकारी आणि आमचे सगळं स्टाफ मेंबर यांच्यानी बारीक सारीक गोष्टीचे मापसा खातीर उदरगत जी गरजेची गोष्ट असा ते सगळे माझ्या सांगातील सर्व नगरसेवक नगरसेविकांच्या सांगातील कार्य चालू असा जिथून सगळ्या नागरिकांचा जो भाग असा सहभाग असापसा मार्केट कमिटी तर्फे सुद्धा बरंच त्यांचे योगदान मिळलेले असा हंड्रेड पर्सेंट लिटरसी अभियान स्वच्छ भारत अभियान विश्वकर्मा स्कीम जेच्या अंतर्गत वेगवेगळ्यांना उदरनिर्वाह दिवप जे कार्यक्रम आयोजन केले वेगवेगळे गव्हर्नमेंट स्किम्स असा त्याचे अवेअरनेस प्रोग्राम्स लोकांपर्यंत यत्न म्हापसा म्युन्सिपालिटी तर्फे चालू सदू या मुक्ती दिना दिसा आमच्या शाराच्या आणि आमच्या राज्याच्या बरेपणान वावर चालू दौरपे उत्तर देऊया गोयकार म्हणून आमकां व्याख्या करपी एक चार समावेश विविधतायेचो चा आदर ही मूल्य आम्ही पाळुया आम्ही सगळे मिळून आमची सैनिक संपत्ती तिका उदरगतीक चालना दिवप आणि फुडल्या पिळगी खातीर जिनेच बरं दर्जा सुनिश्चित यत्न आम्ही करुया आयज हा हाजीर असलेल्या सगळ्यांचे आमच्या समाजाक केल्या समर्पण आणि योगदान खातीर हांव काळजाचा त्यांचे आभार मानता एक चड समृद्ध मावशे आणि गोंय बांधपे वचनबद्धता देऊन आमच्या सुटके झुजाऱ्यांच्या यादीत मान देऊया आणि कार्य करून जैतिवंत जाऊया धन्यवाद जय हिंद रणजित सिन्हाजी आज आमच्या मजगतीत आसात हे आमचे सौभाग्य असत